बोधगया महाबोधी महाविहार हे अडीचशे कोटी बौद्धांचं पवित्र तीर्थक्षेत्र आहे. या पवित्र तीर्थक्षेत्रावर दररोज हजारो हजारो लोक येऊन जातात आणि केवळ ते येत नाहीत तर ते दान देऊन जातात. त्यांची दानाची मर्यादा ही प्रचंड असते. आपला वडील मरण पावल्यामुळं, आपली आई मरण पावल्यामुळं, आपले पती मरण पावल्यामुळं, आपली पत्नी मरण पावल्यामुळं यांच्या स्मरणार्थ ते लोक तिथं लाखो रुपये दान देऊन पूजा करून जातात. हे दान देणे हीच पूजा आहे. दानाचं दुसरं नाव आहे त्याग. आणि लाखो लाखो रुपये खर्च करून ते खूप लांब सात समुद्रा पलीकडून येतात आणि ते जेव्हा इथे येतात तर बौद्धगयाच्या साऱ्या विहारातल्या भिक्खूला ते एका ठिकाणी बोलावून त्यांना भोजन दान देतात, त्यांना अष्टपरिष्कार दान देतात. अष्टपरिष्कारामध्ये हे तीन चिवर असतात, संघाटी चिवर, उत्तरासंघ चिवर, अंतर्वासक चिवर. कमरबंद असतो, पाणी गाळण्याचं फडकं असते, सुई धागा असतो, भिक्षा पात्र असते, मुंडन करायला पूर्ण वस्त्र असतो. याला अष्टपरिष्कार म्हणतात. आणि हे दान केल्याशिवाय भिक्खू संघाची बुद्धाची पूजा होतच नाही. कारण भिक्खू संघाला आपण जर मानतो तर ते बुद्धाला मानतो. भिक्खू संघाला परिपूर्ण पूजा करतो, वंदन करतो तर बुद्धाला वंदन करतो. भिक्खू संघाला पूर्ण आपण वाहून घेतो म्हणजे त्यांच्यासारखं वागायला आपण जन्मभर कमिटमेंट करतो, निश्चय करतो की माझ्या भिक्खू संघासारखंच मी वागल, निष्पाप वागल.
निर्मळ वागल, शिलानं वागल, संयमानं वागल, सहनशीलतेनं वागल, त्यागानं वागल, प्रज्ञेनं वागल, बहुश्रुतपणानं वागल आणि गुणाच्या वेगवेगळ्या विशाल विशाल अशा समजदारीनं मी वागल. भिक्खू संघासारखं वागणं हीच बुद्धाची पूजा आहे. बुद्धाची पूजा म्हणजे भिक्खू संघाची पूजा, कारण बुद्धाचं दुसरं रूप म्हणजे भिक्खू संघ, जिवंत रूप म्हणजे भिक्खू संघ. म्हणून जिथे जिथे बुद्ध गेले तिथे तिथे त्यांच्यासोबत भिक्खू संघ गेला. एक हजार, बाराशे, दीड हजार, पाच हजार, दहा हजार, बारा हजार असा प्रचंड भिक्खू संघ या गावातून त्या गावात जात राहिला, या शहरातून या महानगरातून त्या महानगरात जात राहिला, या राज्यातून त्या राज्यामध्ये जात राहिला. सारा भारत देश भिक्खू संघानं प्रमुख बुद्ध भगवंतांनी ढवळून काढला. आणि त्यामुळे केवळ हा एकच मार्ग आहे बुद्धत्वाचा जो माणसाला दुःखमुक्त करतो, दुसरा मार्गच नाही. केवळ हा एकच मार्ग आहे की जो शिलाचा मार्ग आहे, समाधीचा मार्ग आहे, प्रज्ञेचा मार्ग आहे, जो मानवाला परिपूर्ण सुखी बनवतो, परिपूर्ण मुक्त बनवतो, परिपूर्ण अरहंत बनवतो, या जन्मात त्याचं सार्थक करतो. आणि म्हणून बोधगयेला लोक दहा दहा दिवस राहतात, काही लोक तीन तीन महिने राहतात, काही लोक आपला ग्रुप बनवतात तर ते सामनेर दीक्षा घेऊन ट्रेनिंग घेतात. बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर भगवान वेगवेगळ्या जागेवर बसले. त्या प्रत्येक जागेवरती बौद्ध राजानं छोटे मोठे स्तूप बनवले होते. वर्तमान काळात काही ठिकाणी सुंदर असे प्रेक्षणीय असे स्थळं बनवले, त्याच्यात भगवंताच्या मूर्त्या होत्या, चार चार फुटाच्या, पाच पाच फुटाच्या, त्या साऱ्या तोडून टाकल्या त्या लोकांनी, ब्राह्मणांनी.
हे कमिटीचे ब्राह्मण महाबोधी महाविहाराचे बुद्धाच्या मूर्त्या तोडून टाकले त्यांनी. ही काय फार जुनी गोष्ट नाही, एकोणीसशे एकोणऐंशीची गोष्ट आहे, ऐंशीची गोष्ट आहे, एकाहत्तर बहात्तरची गोष्ट आहे. मी तिथे प्रचाराला गेलो होतो, तर दोन फॅमिली घेऊन मी तीर्थक्षेत्राचं पूर्ण अवलोकन करायला दर्शनाला गेलो होतो आणि तिथे भगवंताच्या मूर्त्या तोडून तिथे लिंगपिंड तयार केलं आणि ते फाटत गेले सारे, त्याचे शकल शकल होत गेले, चिराच्या चिरा पडत गेल्या. हे मी बारा ठिकाणी पाहिलं. एवढा अपप्रचार करत होते की या पिंपळामध्ये रात्री एक वाजता तेहतीस कोटी देव येऊन फिरत राहतात. या बोधिवृक्षाच्या भोवती ब्रह्म विष्णू महेश येतात. किती अपप्रचार आहे, किती खोटा प्रचार आहे. ते कशाला तिथं मरायला येतील ते? आणि ते मेलेले आहेत ब्रह्म विष्णू महेश, ते का पुन्हा जिवंत होतात का?
ते
ते माणसंच होते ते.
ते देव काऊन वाढणार तेहतीस कोटी कशाला आहे?
ते काय परिपूर्ण सर्वज्ञ नव्हते, ते काय परिपूर्ण मुक्त झाले नव्हते, ते काय तृष्णामुक्त नव्हते, ते काय क्रोधमुक्त नव्हते. कोणताही देव किंवा देवी हे परिपूर्ण विमुक्त झालेले नाहीत. ते वासनामुक्त झाले नाही, ते तृष्णामुक्त झाले नाहीत, ते क्रोधमुक्त झाले नाहीत, ते द्वेषमुक्त झाले नाहीत. त्यांनी मुक्तीच प्राप्त नाही केली तर ते पुन्हा पुन्हा जन्म घेणार नाही का? ते कोणता मानवाचा जन्म घेतील का? ते तर वेगवेगळ्या योनीमध्ये पशुचे जन्म घेत जातात. सापाचे जन्म, वाघाचे जन्म, नागाचे जन्म, अनेक जन्म जन्म फिरतात ते. जन्म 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 आणि मरणाच्या फेऱ्यामध्ये फिरतात. पण तिथे खोटा प्रचार करून करून आजही भगवान बुद्धाच्या त्या पाच मूर्त्यांना पाच पांडव करून तिथे फॉरेनच्या लोकाला नेऊन म्हणतात हे पाचही भगवान बुद्धाचे रूप आहेत, पण त्याने अवतार घेतला पांडवाचा. दक्षिणा ठेवा, पाच हजार दक्षिणा ठेवा, आठ हजार, दहा हजार, महान पुण्य मिळते असं इंग्लिशमध्ये सांगून ते लोक फॉरेनच्या लोकाला, अमेरिका, लंडन, इंग्लंड, सिंगापूर, युरोपच्या लोकाला लुटत राहत होते. मी माझ्या डोळ्यानं पाहिलं. हे शंकराचे, महादेवाचे पाय आहेत. दर्शन घ्या, त्याला हात लावा, त्याच्यावर पाणी टाका, ते पाणी तुम्ही माथ्याला लावा, तोंडाला लावा, तुम्ही पवित्र होता. असा खोटा नाटा प्रचार ते करत होते. अशा लोकाला चोपून काढला, अशा लोकाला पूर्ण तुडवून तुडवून त्यांचे हातपाय पूर्णपणे मोकळे गेले मारून मारून. आंदोलनामध्ये हे करणं आवश्यक होतं. भगवान बुद्धाला जिथे उर्वेला काश्यप जटाधारी बंधू मिळाला फल्गु नदीच्या तीरावर आणि निरंजा नदीच्या पलीकडे, त्या जागेवर पाचशे साधू आणि जटाधारी ब्राह्मण बंधू उर्वेला काश्यप भगवान बुद्धांनी त्याचं परिवर्तन केलं आणि त्याला भिक्खू बनवलं. ते भिक्खू बनवून त्याच्यासोबत पाचशे सर्व संन्यासी भिक्खू बनले. भगवान बुद्धाने त्यांना त्यांच्या मनाचं पवित्र आचरण वाढवलं, ते अरहंत झाले. त्यांनी यज्ञाचे सारे सामान लांबच्या लांब त्यांची शेंडी, शेंडीच्या गाठी, सोहळं, जानवं, यज्ञाचे सारे सामान सुमान त्यांनी त्या फाल्गू नदीत नेऊन फेकले. ते वाहत वाहत गेले. त्याचा दुसरा भाऊ नदी काश्यप आंघोळ करू लागला. अरे म्हणे, हे तर माझ्या भावाचं सोहळं आहे, म्हणे माझ्या भावाची जानवं आहे, शेंडी आहे, हे माझ्या भावाचे सर्व यज्ञाचे सर्व सामान आहेत, काय झालं म्हणून तू पळत सुटला?
अडीचशे शिष्याला घेऊन. तर त्यांनी पाहिलं जाग्यावरती, दादा म्हणे मी आलो, ये ये, आपल्याला गुरु भेटला म्हणे भगवान बुद्ध. आणि तेही दीक्षित झाला. त्यांनी शेंड्या कापल्या, त्यांनी सोहळे फेरले. अडीचशे शिष्यासह नदी काश्यप पण हे भगवान बुद्धाच्या धम्मात आला. अशा प्रकारे भिक्खू संघ वाढत गेला. आणि हे जेव्हा तिसऱ्या त्याच्या भावाला कळालं, गया गया शहरात राहणाऱ्या, ते आला घेऊन त्याचे दीडशे शिष्य आणि तो आपल्या भावाकडे आला, मोठ्या उर्वेला काश्यपकडे. अरे ये म्हणे दादा ये, आपल्याला गुरु भेटले म्हणे खरे, सम्यक संबुद्ध म्हणे. लगेच त्यांनी सुद्धा सोहळे फेरले, त्यांनी शेंड्या कापल्या, त्यांनी जानवे तोडले. असे हे तीन बंधू उर्वेला काश्यप, गया काश्यप, नदी काश्यप आणि त्यांचे एक हजार शिष्य भगवान बुद्धाच्या धम्मात पवित्र झाले. यही भिक्खवे म्हणून भगवान बुद्धांनी त्यांना भिक्खूची दीक्षा दिली, त्यांना ट्रेनिंग दिलं, ते अरहंत झाले. त्या जागेवर या लोकांनी आज सारे लिंगपिंड उभी केली तिथं. त्या जागेवर कर्मकांड सुरू केलं, त्या जागेवर लोकाला लुटणं सुरू केलं. मी पाहिलं, तुला भूत लागलं का रे, तुला भूत लागलं? बदाम पंधरा, काजू आण पंधरा, खारका पंधरा घेऊन ये, पिस्ता, मनुखे, सारा माल माल एवढा दोनशे तीनशे रुपयाचा त्याच्या हातात द्यायचे ते. आणि मग त्याने पुन्हा या साधून हातात घ्यायचा या ब्राह्मणाने, आणि त्याच्या हातात दगड द्यायचे बारके बारके, म्हणजे ज्याला गारा गारी म्हणतो आपण, गारगोटिया. आणि बघ आता तिकडं तोंड कर तू, आणि असं त्याला फेकायला होतं उलट, आणि पळ म्हणायचं तू मागं पाहू नको, गेलं तुझ्या अंगातलं भूत. असं आजही लुटतात लोक तिथं. भगवान गौतम बुद्धाच्या पवित्र क्षेत्रावर आज त्या ब्राह्मणांनी तिथे रंगरंगोटी करून, वेगवेगळं बांधकाम करून सामान्य लोकाला, अनाडी लोकाला, अंधश्रद्धा लोकाला, भोळ्या भाबड्यांना लुटणं आजही सुरू आहे.
बौद्ध तीर्थक्षेत्र राजगृहाला पण तसंच, तिथे सुद्धा ब्राह्मणांनी खूप लुटलं बौद्ध समाजाला, श्रीलंकन बौद्धाला, बर्मीज बौद्धांना, चायनीज बौद्धांना, कंबोडिया बौद्धांना, व्हिएतनाम बौद्धांना, जपान बौद्धांना खूप लुटून खाल्लं. तसंच कुशीनगरला सुद्धा पूज्य भदंत महास्थवीर चंद्रमणी येण्याच्या अगोदर खूप साऱ्या वेगवेगळ्या बौद्धांना लुटून लुटून खाल्लं तिथल्या ब्राह्मणांनी. आणि तुम्ही नालंदाला गेलात, तिथे उत्तरेकडे भगवान बुद्धाची साडे नऊ फुटाची मूर्ती काळ्या पाषाणाची आहे आणि चारी बाजूनं भिंत बांधलेली आहे जुनी, आणि त्या भगवंताच्या रूपापासून जवळच गाव आहे पुढे, आणि तिथला ग्रॅज्युएट माणूस ब्राह्मण पोरगा तिथे येऊन बसला, दिवसभर तिथं बसतो तो. आणि सारे बौद्ध उपासक आले की म्हणतो भगवंताला दान द्या, इथं स्तूप बनवायचा आहे. आज तीस चाळीस वर्ष होऊन गेले, स्तूप बनवायचा स्तूप बनवायचा म्हणून म्हणून लोकाला लुटून खात होतो. आणि जे लोक बौद्ध नाहीत अशा लोकाला सांगतो, साऱ्या जातीच्या लोकाला, ये तेल्या बाबा है और अगर इनको तुमने एक ग्लास तेल डाल दिया इनके ऊपर तो आपकी पूरी मनोकामना सफल हो जाएगी. आणि जर जोडपं जर नवीन असलं लग्नाचं तर त्याला म्हणतो दो लोट दो लोटा अगर तुमने इनको तेल चढ़ाया तो आपको हैंडसम बहुत अच्छा बच्चा पैदा हो जाएगा, ये तेल्या बाबा आपको आशीर्वाद देगा. असं म्हणू म्हणू असं म्हणू म्हणू थोडंसं तेल टाकते आणि बाकी तेल त्या पिप्यात नेऊन ठेवते. पिपे भरू भरू पिपे भरू भरू, ये तेल्या बाबा बहुत पावरफुल है, तुम्हारी इच्छा पूर्ण करते रहेगा, तुम्हारी मनोकामना पूरी हो जाएगा. त्याने तिथे तेल्या बाबाच्या नावानं यात्रा भरवली. हे दुकानाच्या दुकानं लोक नारळ घेऊन येतात, लोक खारका घेऊन येतात, लोक काय घेऊन येत नाहीत, सारे पूर्ण थैल्याच्या थैल्या भरतात तिथं नारळाच्या, आणि टाक्याच्या टाक्या भरतात तेलानं. एक किलो जरी तेल आणलं तर थोडंसं टाकते ते, बाकीचं टाकीत टाकते ते. टाक्याच्या टाक्या, पाच टाक्या, दहा टाक्या, पंचवीस टाक्या, अशा भल्या मोठ्या मोठ्या टाक्या उडायल्या, गोड तेलानं भरून जातात. असा हा हिकमती ब्राह्मण पोरगा, त्यांनी तेल्याबाबाची यात्रा भरवली आणि भगवान बुद्धाला तेल्याबाबा केले त्यांनी. त्याच्या बाजूला दक्षिणेला भगवान बुद्धाला त्यांनी ढेकळ्या बाबा बनवलं. तुमने अगर अगर दो ढेकले मारे ये, ये ढेकल्या बाबा को, तो तुम्हारी मनोकामना पूरी सफल हो जाएगी, तुमको धन मिलेगा, तुमको बच्चा भी मिलेगा, अगर औरत नहीं तो औरत भी तुम्हारे पास आ जाएगी, तुम उसको वश करोगे. असं म्हणू म्हणू लोकांच्या मनोकामनेला पूर्ण करत करत भगवान बुद्धाच्या मूर्तीला त्यांनी ढेकल्या बाबा बनवलं. ढेकळं मारून मारून ते भगवंताचं रूप बुजून जाते, तर पुन्हा मात्र ते उखरते आणि पुन्हा ढेकळं मारायला सांगते ते. अशा प्रकारे नालंदा विद्यापीठामध्ये दक्षिणेकडे आणि उत्तरेकडे हे सारं गौड बंगाल या देशामध्ये ब्राह्मण तरुण पोरगा करतो. आपण भगवंताच्या धम्मात सर्वीकडे जी नजर फेकली तर ती पवित्र नजर फेकली पाहिजे. जेवढी जास्त पवित्र मन नजर फेकली, जेवढी जास्त नजर फिरवली, तेवढं जास्त मनामध्ये बुद्धत्व जागत राहते, तेवढं जास्त बोधी जागत राहते. हे बुद्धत्वाचे तरंग, हे बोधीचे तरंग आपल्याला महान उंच उंच अशा लेवलला घेऊन जातात आणि इथे मानव जन्म सफल होतो. सर्वांचं मंगल हो.
सा सा बुद्धं नमामि,
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा.
शेवटची वंदना. एक एक शब्द म्हणतो. हे मामा मावल्या दोघी जणी आहेत, यांचे पाठ होते. त्या दिवशी ती एक माऊली आली तर तिचं आपणच म्हणत राहिलो, ती बिचारी नाराज होऊन गेली, तर आजी आली गेली.
हो, आलेले आलेले.
त्या दिवशी मग हो आले.
तीन दिवस झाली येईना. म्हणून मायमाउल्यांना सोबत नेलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळं आपला समाज आज व्यवस्थित आहे. ते जास्त सेवा करतात. सर्वांनी माझ्या पाठीमागे एक एक शब्द म्हणावं. सब पाप सकरणं
सर्व पाप सकरणं
कुशल सौपसंपदा
कुशल समुपसंपदा
सचित पर्योदपनं
सचित्त पर्योदपनं
एतं बुद्धान शासनं
एतं बुद्धानुशासनं
धम्मं चरे सुचरितं
धम्मं चरितं
नतं दुचरितं चरे
चरितं चरे
धम्मचारी सुखं सेति
धम्मचारी सुखं सेति
अस्मिन् लोके परं मिचं
अस्मि लोके परं च
न तावता धम्मधरो
न तावता धम्मधरो
यावता बहुभासति
तावता बहुभासति
यो चापंपि सुतवानं धम्मं कायेन पस्सति
धम्मं कायेन पस्सति
सबे धम्मधरो
सवे धम्मधरो
होति यो
होतियो
धम्मं नप्पमज्जति
धम्मं न पमज्जति
नत्थि मे शरणं अय्यं
नात्थि मे शरणं अय्यं
बुद्धो मे शरणं वरं
बुद्धो मे शरणं वरं
एतेन सच्चवजेन
एतेन सच्चवज्जेन
होतु मे जयमङ्गलम्।
होतु मे
නත්ථි මේ සරණං අය්‍යං ධම්මෝ මේ සරණං වරං
ධම්මෝ මේ සරණං වරං.
ඒතේන සච්චවජේන
ඒතේන සච්චවජ්ජේන
හෝතු මේ ජය මංගලං.
හෝතු මේ ජය මංගලං.
නත්ථි මේ සරණං අය්‍යං
නාත්ථි මේ සරණං අය්‍යං.
සංඝෝ මේ සරණං වරං
සංඝෝ මේ සරණං වරං.
ඒතේන සච්චවජේන
ඒතේන සච්චවජ්ජේන
හෝතු මේ ජය මංගලං.
හෝතු මේ ජය මංගලං.
නමෝ බුද්ධාය නමෝ ධම්මාය නමෝ සංඝාය. සාදු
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 සාදු.
සාදු.
බුද්ධං නමාමි
බුද්ධං නමාමි.
ධම්මං නමාමි
ධම්මං නමාමි.
සංඝං නමාමි.
සංඝං නමාමි.
ආශිර්වාද. වනවඩ්ඩකෝ බලවඩ්ඩකෝ සුඛවඩ්ඩකෝ ඥානවඩ්ඩකෝ පඤ්ඤාවඩ්ඩකෝ තේසං සච්චේන සීලේන ખන්තිමේත බලේන ච තේපි ත්වං අනුරක්ඛන්තු ආරෝග්‍යේන සුඛේන ච තී.
සාදු සාදු සාදු.
බුද්ධං
ධම්මං නමාමි.
ධම්මං
සංඝං නමාමි.
සංඝං
ආහම වන්දාමි සබ්බදා.
ඒ උපාසික.